नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता मार्च संपत आला आहे आणि आपल्याला तयारी करायची आहे मार्च एंडिंग आणि एप्रिलपर्यंतच्या पिकांची तयारी, लागवडीची तयारी. तर अशा परिस्थितीमध्ये आता आपल्याला कोणती पिकं करायची आहेत किंवा कोणत्या पिकांमध्ये आपल्याला फायदा मिळू शकतो, त्या पिकांमध्ये येणारी अडचणी आणि त्या अडचणीवर आपल्याला काय सोल्युशन करायचं आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सगळ्यांनी वेगवेगळी पिकं करा, कारण शक्यतो शेतकरी ती पिकं निवडतात जी खूप सोपी आहेत आणि त्यामुळं काय होतं की सगळ्यांनी जर एकच लागवड केली तर परिणामी त्याचा परिणाम हा मार्केटवर होणार आणि परिणाम मग मार्केटवर झाला तर रेट मात्र कवडीमोल होणार. त्यामुळं मी फक्त पीक सांगणार आहेत आणि इथं जास्तीत जास्त पिकं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु एकतर तुम्ही मिश्र पिकं करा किंवा वेगवेगळी पिकं करा, एका पिकावर फोकस करू नका. त्यामुळं काय होईल की मार्केट जे आहे स्टेबल राहील. कारण आज आपल्याकडे जवळजवळ दोन लाख प्लस सबस्क्रायबर आहेत, पैकी वीस हजार शेतकऱ्यांनी जरी एकाच पिकावर फोकस केला तर पहा तुम्ही विचार करा की त्याच्यावर काय परिणाम होऊ शकतो. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी ही सुद्धा कमेंट केली होती की तुमची पिकं आम्हाला दाखवा. तर इकडं तुम्ही पाहू शकताय, आता आपली जी पलीकडची बाजू आहे तर ती त्या ठिकाणी फ्लावर आणि डांगर होता. डांगर आता आपला जवळजवळ संपत आला आहे. आत्तापर्यंत दहा टन आपण काढलाय आणि इथं जर तुम्ही पाहिलं तर आणखीनही माल शिल्लक आहे, म्हणजे साधारणतः एक बारा ते तेरा टनापर्यंत आपल्याला ॲव्हरेज इथं मिळालं आहे. ॲव्हरेज मिळालं आहे म्हणजे ॲव्हरेज घटलं आहे, कारण पाणी नाही आहे, पाण्याची समस्या खूप जास्त जाणवते, परिणामी पाणीसुद्धा कमी पडतं आहे. आणि वांगीची जी परिस्थिती आहे तर वांगीसुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणात आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्ही पाहू शकता की वांगं जे आहे आहे चांगल्या कंडिशनमध्ये. जोपर्यंत डांगर होतो तोपर्यंत आपल्याला त्याला फवारणी करता आलेली नाही, त्यामुळे आता इथून पुढे आपल्याला फवारणी करून त्याचं फळ धरण्यासाठी आपल्याला पुन्हा स्प्रे ताकांडीचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. हा लाल कोबी, सॉरी हा जो रेग्युलर कोबी आहे आपला साठ दिवसाचा होता, एक मिक्स वाण त्याच्यामध्ये होता. तर हा वाण किंवा कोबी हा तुम्ही लागवड करू शकता, ज्याच्यामध्ये हे पहिलं पीक आहे. लक्षात घ्या, इथून पुढे जे वाण लागवड होणार आहेत किंवा ज्या व्हरायट्या लागवड होणार आहेत किंवा जे पीक लागवड होणार आहे त्या पिकासाठी बाजार तेजीत असणार आहेत, परंतु समस्या येणार आहे हीट आणि अळी. अळी नियंत्रणासाठी ताकांडी वापरायची आहे, ताकांडी पहिलंच तयार करून ठेवायचं आहे. ज्या शेतकऱ्यांना माहिती नाही ताकांडी काय, त्यांनी जाऊन चॅनलवर व्हिडिओ आहेत, व्हिडिओ पहा, समजून घ्या व्यवस्थित आणि तसं बनवून आपल्या पिकावर वापर करा. दुसरं जे पीक आहे तर दुसरं पीकसुद्धा मी तुम्हाला इथं काढून दाखवणार आहे. तर दुसरं जे पीक आहे हे आहे लाल कोबी. लाल कोबीला सध्याच्या परिस्थितीमध्ये रेट नक्कीच नाही आहे, पण मार्केट वाढतील. जर लोकलमध्ये तुम्ही स्वतः मार्केट विक्री जर केली, म्हणजे जसं की चायनीज असेल किंवा चांगले मोठे हॉटेल्स असतील, तर अशा हॉटेल्सला तुम्ही पुरवठा करू शकता. अगदी दहा रुपये गड्डा जरी गेला तरी वीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला रेट मिळतो आणि तो रेटसुद्धा परवडेबल आहे. आता हा एक छोटा गड्डा आहे, एक वजन याचं जर आपण पाहिलं तर साधारणतः अडीचशे ते तीनशे ग्रामपर्यंत आहे. म्हणजे किलोला साधारणतः वीस रुपये पंचवीस रुपये जरी रेट आपल्याला मिळाला तरी मला असं वाटतं की तो सफिशियंट आहे, कारण याला खर्च नाही आहे, फवारण्या खूप कमी आहेत आणि रोपसुद्धा एक रुपयाला मिळतं. त्यामुळं खूप मोठा खर्च आहे असं मला तरी वाटत नाही. याच्यामध्ये तुम्ही फ्लावर, कोबी आणि लाल कोबी अशा पद्धतीनं तुम्ही मिश्र शेतीसुद्धा करू शकता. हा झाला दुसरं पीक. त्यानंतर तिसरं आहे ऑब्व्हियसली वांगी लागवड. वांगी लागवड तुम्ही पाहताय, इथं आपली जी वांगी लागवड आहे याला स्प्रे झालेला नाही आहे, परंतु उत्पन्न याचं सुरू झालेलं आहे. तर जसं की मी तुम्हाला सुरुवातीला पहिलेही सांगितलं होतं की मिश्र शेती आपण कशी करतोय, तर डांगर फ्लावर हार्वेस्टिंग होणार, त्याच्यानंतर वांगी सुरू होणार आणि वांगी सुरू होता होता आपलं लाल कोबीचं सुद्धा हार्वेस्टिंग होणार. तर त्याच पद्धतीचा हा पॅटर्न चालू आहे. अगदी त्याचप्रमाणे आता आपल्या दोन तीन फवारण्या ताकंडीच्या झाल्या की या ठिकाणी वांगी जे आहे, वांगी उत्पादन पण अतिशय चांगल्या दरात म्हणजे चांगल्या प्रमाणात सुरू होईल. लोकल रेटमध्ये सुद्धा दहा रुपये बारा रुपये रेट प्रति किलोला मिळतोय. आणि त्याचा जर आकार तुम्हाला पाहिजे असेल पाहायचा असेल तर हे पहा, अतिशय चांगली क्वालिटी मिळते. थोडासा थ्रिप्सचा चाटण्याचं जे परि प्रमाण आहे हे दिसतं, कारण का तर फवारणी झालेली नाही आहे, फवारणीमुळं थोडासा प्रॉब्लेम इथं आला आहे. त्यानंतर इकडं तुम्ही आजूबाजूला जर पाहिलं तर अगदी याच पद्धतीने तुम्ही लावू शकता. आता फ्लावरला रेट नाही आहे, त्यामुळे आपण थोडं थोडं फ्लावर काढतोय. खर्च नसल्यामुळं आपल्याला ते फ्लावर आपण घरी जरी वापरला तरी परवडते, कारण स सर्वसाधारणतः तीन साडेतीन हजार रुपये आपण याच्यावर खर्च केला होता, पैकी तीन हजार रुपयाचा फ्लावर आपला विकला गेला आहे. त्यामुळं तर ही आपली मुख्य तीन ते चार पिकं मी तुम्हाला सांगितले. त्यानंतरचं मुख्य पीक आहे टोमॅटो. टोमॅटो कसा, तर सगळ्यांनीच लगेच टोमॅटो लागवड करू नका. टोमॅटो लागवडीमध्ये सुद्धा मी जी माहिती तुम्हाला आता सांगणार आहे ती व्यवस्थित ऐकून घ्या. टोमॅटो लागवड करताना ज्यांचं बजेट आहे दोन एकर, त्यांनी फक्त अर्धा एकर आत्ता करायचा आहे, अर्धा एकर वीस दिवसानंतर करायचा आहे, परत अर्धा एकर वीस दिवसानंतर करायचा आहे आणि परत अर्धा एकर वीस दिवसानंतर करायचा आहे. वीस वीस दिवसादरम्यान तुमचा जो कालावधी आहे हा अडीच महिन्यापर्यंत जाणार आहे. आता डिपेंड आहे लागवडी कशा होत आहेत, वातावरण किती रिॲक्शन करतंय आणि या वातावरणाचा परिणाम उत्पन्नावर किती होतोय. त्यामुळं आत्ताचं जे कंडिशन आहे ही कंडिशन पूर्ण फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहे, म्हणजे फिफ्टी पर्सेंट अंधारात आहे, फिफ्टी पर्सेंट उजेड आहे. त्यामुळं तुम्हाला जर उजेडात यायचं असेल तर नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. जसं की मी इथं नियोजन केलं आहे, अगदी नो टेन्शनमध्ये कमी खर्चामध्ये उत्पन्न निघालं आहे, प्लसमध्ये आहे, सगळा खर्च वसूल झाला आहे. आता एनर्जी पीक आहे हे आपलं नफ्यात राहणार आहे. तर मिश्र शेतीची लागवड आपल्याला त्या ठिकाणी करायची आहे आणि टोमॅटोमध्ये सांगितल्याप्रमाणे गॅप करायचा आहे. आता याच्यामध्ये सुद्धा दुसरा एक चॅलेंज आहे, ते म्हणजे हीट कंट्रोल करणं. तर हीट कंट्रोल कशी करता येईल, तर आता समजा इथं आपला हा बेड असेल तर या बेडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर मंडप आपला राहणारच आहे, बांबू आपली तारकाठी राहणार आहे. तर याच्यावर आपल्याला काय करायचं आहे, तर जर पूर्व पश्चिम जर लागवड असेल तर दक्षिण बाजूने आपल्याला साडी लावायची, जेणेकरून येणारे जे सूर्यप्रकाश आहे किंवा सूर्यकिरण आहेत तर हे डायरेक्टली रोपावर पडतील, त्याच्यासाठी आपल्याला त्याचा बचाव करायचा आहे. हा बचाव जर आपला झाला, त्यासोबत फ्लोचं पण पाणी काही प्रमाणात आपल्याला लागणार आहे. फ्लोचं पाणी जर आपण जास्तीत जास्त ठेवलं तर फ्लोच्या पाण्यामुळे हीट कंट्रोल आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. आणि हेच नियोजन आपल्याला टोमॅटो लागवडीमध्ये करायचं आहे. जोपर्यंत पंधरा मा पंधरा मेपर्यंतची जोपर्यंत लागवड आहे तोपर्यंत आपल्याला ही सिस्टम राबवावी लागणार आहे.
टोमॅटोनंतर जे आपलं नंतरचं पीक आहे हे आहे गावरान वांगी लागवड. गावरान वांगी लागवडीचा हा परफेक्ट सीझन असतो, कारण आताची जी लागवड होते एप्रिलमध्ये तर ती साधारणतः जूनमध्ये आपल्याला फळधारणा होते किंवा मार्केटला आपलं वांगी येतो. तर त्या परिस्थितीमध्ये आपल्याला त्यावेळेस रेट चांगले मिळतात. आता वांग्याची परिस्थिती अशी की साधारणतः शंभर रुपयापासून दोनशे रुपये, अडीचशे रुपये कॅरेट चालू आहे, फार तर फार अडीचशे रुपये. तर मग हा रेट परवडत नाही. पण मी असं म्हणतो की मला दहा रुपये जरी परवडला, म्हणजे दहा रुपये जरी रेट पडला तरी परवडतो. कारण का तर तिथं फवारण्यांचा खर्च जो आहे हा खूप कमी केलेला आहे. लेबर जे आहे, आता समजा एक साधारणतः शंभर किलो जर माल निघत असेल तर शंभर किलो माल आपण घरच्या घरी तोडू शकतो. त्याच्यासाठी बाहेरचे लेबर बोलवण्याची गरज नाही आहे. हे जर तुम्ही बाहेरचे लेबर बोलवले, फवारणी जर जास्त केल्या तर त्या ठिकाणी तुमचा जो रेशो आहे हा प्रॉफिटचा नसणार आहे. म्हणून फवारण्या कमीत कमी ठेवा किंवा जास्तीत जास्त ताकांडीचा वापर करा, ज्या ठिकाणी तुम्हाला फवारण्या परवडतील आणि खर्च कमी होईल आणि परिणामी दहा रुपये जर रेट मिळाला तरी परवडेल. तर हेच पॅटर्न तुम्हाला शेतीच्या प्रत्येक मॉडेलमध्ये राबवायचा. आणि जसं की मिश्र शेती आपण इथं केली आहे, सेम ह्याच पॅटर्नने तुम्ही जर गेलात तर तुम्हाला फायदा हा शंभर टक्के होईल. आणि ज्यावेळेस तुम्ही मिश्र शेती करता तर लक्षात घ्या, ताकांडीचा वापर जर केला तर तुम्हाला रासायनिक फवारणीची गरज ही पडत नाही. परिणामी तुम्ही ह्याच मॉड्यूलने चला, जेणेकरून तुम्हाला फायदा जास्तीत जास्त होणार आहे. तर मित्रांनो, याच्याही पलीकडे आणखी खूप सारे पिकं आहेत, ज्यामध्ये काकडी आहे, काकडी तुम्ही लावू शकता. हिरवा सेगमेंट किंवा व्हाईट सेगमेंट म्हणजे आपण ज्याला पोपटी म्हणतो, तर तुमच्या लोकल मार्केटनुसार जी व्हरायटी चालते ती तुम्ही करू शकता. त्यानंतर चवळी आहे, चवळीमध्ये तुम्हाला जे सेगमेंट तुमच्या लोकल मार्केटला खूप जास्त चालतंय ते तुम्ही लागवड करा. त्यासोबत तुमच्या जवळच्या मार्केटमध्ये थोडासा अभ्यास करा, कोणती हॉटेल जास्त आहेत. साऊथ इंडियन हॉटेल्स जास्त असतील तर डांगर लागवड करा, भोपळा लागवड करा, काकडी लागवड करा, कोबी लागवड करा. जर चायनीज असेल तर आईसबर्ग करा किंवा लाल कोबी करा. आईसबर्ग थोडासा महागड जाऊ शकतो, पण लाल कोबी जो आहे तुम्हाला अगदी कमी खर्चामध्ये उत्पन्न देऊन जाऊ शकतो, त्यामुळे तुम्ही ती लाल कोबी करा. तुम्हाला जर वाशी मार्केट जवळ असेल तर झुकिनी लागवड करा. झुकिनीमध्ये सुद्धा प्लॉट बनवा. झुकिनीमध्ये वन टाईम लागवड करू नका. वन टाईम लागवड ही कोणत्याही पिकाची फायदेशीर राहत नाही. किमान जर वन टाईम लागवड असेल तर मिश्र पीक करा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा जास्तीत जास्त मिळेल. म्हणजे तुमचं नियोजन तुम्हाला बनवता येईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला प्रॉफिट रेशो काढता येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला पॅटर्न राबवायचे आहेत आणि पिकं जे आहेत तुम्ही मल्टिपल पिकं करू शकता. मी जरी इथं सांगितले नसले तरी पिकं तुम्ही करा, कारण येणारा जो कालावधी आहे या येणाऱ्या कालावधीमध्ये प्रत्येक पिकाचे रेट हे वाढणार आहेत. ज्याच्यामध्ये भेंडी असेल, कोबी असेल, फ्लावर असेल, डांगर असेल, वांगी असेल, टोमॅटो असेल, चवळी असेल, त्यानंतर अजून पावटा असेल, वाल असेल, तर हे सगळी जी पिकं आहेत टोटल, मी असं म्हणत नाही की यालाच रेट राहणार नाही त्यालाच रेट राहणार नाही. एक परिस्थिती अशी येणार आहे की प्रत्येक भाजीपाला हा महाग होणार आहे, कारण इथून पुढचं वाढणारं जे टेम्परेचर आहे या टेम्परेचरमध्ये पिकं सर्व्हाइव्ह करणं खूप अवघड आहे. अक्षरशः आमच्याकडं पाण्याचा पट्टा असताना सुद्धा इथं आम्हाला पाण्याची समस्या जाणवते. तर विचार करा, ज्या ठिकाणी पाणीच नाही आहे, ज्या ठिकाणी पाऊस कमी झाला आहे त्या ठिकाणी पाण्याची परिस्थिती काय असणार आहे. म्हणजे अक्षरशः काही ठिकाणी आता पाणी संपलेत अशी परिस्थिती आहे. त्यामुळं जपून नियोजन करा, व्यवस्थित नियोजन करा आणि कमी खर्चाचं नियोजन करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉफिट चांगला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.